देशभरातील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ जागतिक मानकांनुसार विकसित करण्यासाठी केंद्र सरकारनं सुमारे तीन हजार तीनशे कोटी रुपयांच्या चाळीस प्रकल्पांना मंजुरी दिली. यात नाशिकमधल्या रामकाळ पथ या प्रकल्पाचा समावेश आहे. या प्रकल्पाअंतर्गत नव्याण्णव कोटी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून त्यामुळे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात नाशिकच्या पर्यटनाचा कायापालट व्हायला मदत होणार आहे. प्रभू रामचंद्र चौदा वर्षाच्या वनवास काळात नाशिकला आले होते. त्यांच्या जीवनाशी संबंधित ठिकाणे जोडण्याची केंद्र शासनाची योजना आहे. त्यासाठी नाशिक महानगरपालिकेनं विशेष प्रकल्पाअंतर्गत दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रकमेचा सविस्तर प्रकल्प अहवाल राज्य शासनाकडे सादर केला होता. पर्यटन विभागानं या योजनेत नाशिकची निवड केली. त्यासाठी केंद्र शासनानं एकशे अठ्ठेचाळीस कोटींच्या निधीला मंजुरी दिली असून पहिल्या टप्प्यात महापालिकेला शंभर कोटी रुपये केंद्र शासनाकडून मिळणार आहे. उर्वरित अठ्ठेचाळीस कोटी राज्य शासन देणार आहे. सीता गुंफा, काळाराम मंदिर ते रामकुंड असा भव्य कॉरिडॉर तयार करण्यासाठी शंभर कोटींचा निधी वापरण्यात येणार आहे.